खेड शहराजवळ असणाऱ्या देवणे पुलाजवळ काल रविवारी संध्याकाळी गोवंशाचे अवशेष सापडले आणि मोठी खळबळ उडाली. यावेळी तिथे उपस्थित असलेले खेड शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी सोमवारी म्हणजेच आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आरोपींना अटक करा, अन्यथा आम्ही तपास हाती घेऊ असा अल्टिमेटम दिला. तसेच त्यावेळी तिथे उपस्थित असणाऱ्या नागरिकांनी देखील या घटनेबद्दल रोष व्यक्त केला. यावेळी उद्या म्हणजेच आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आरोपींना हाती न घेतल्यास संपूर्ण खेड बंद करण्यात येईल असा अल्टिमेटम देण्यात आला. या घटनेमुळे खेड शहरातील वातावरण चांगलंच तापलं होतं. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न यामुळे निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली होती. रविवारी संध्याकाळी खेड शहरात नामदार योगेशदादा कदम यांच्या मंत्रिपदाच्या जल्लोषाची मिरवणूक सुरू असताना हा सर्व प्रकार उघडकीस आला होता. यावेळी खेड तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी या ठिकाणी धाव घेऊन पाहणी केली आणि प्रशासनाला इशारा देखील दिला. रात्री उशिरापर्यंत याचे पडसाद खेड शहरात उमटलेले दिसून येत होते. यावेळी समस्त हिंदू बांधवांनी आपला रोष व्यक्त करत वातावरण तापवलं होतं. सध्या गोवंश हत्येचं प्रमाण वाढतंय आणि याला आळा घालण्यासाठी आता याच पार्श्वभूमीवरती हिंदू बांधवांनी मोठी निदर्शने करायला सुरुवात केली आहे. सध्या समोर आलेला हा प्रकार अत्यंत अमानुष असल्याचं समोर आलंय. तरी तब्बल 7 ते 8 गायींची हत्या होऊन हे गोवंशाचे अवशेष सापडल्याने शहरातील वातावरण चांगलंच चिघळलंय.
सप्टेंबर 2024 रोजी खेडमधील देवणे पुलाच्या इथे आपल्या हिंदू समाजात ज्याची आपण पूजा करतो त्या 33 कोटी देवांचं प्रतीक असलेल्या गायीचे वंश आणि त्याची काही अवयव असे अत्यंत चुकीच्या पद्धतीने तिथे पडलेले सगळ्यांना सापडलेले आहेत. ते आपल्या नागरिकांच्या गोरक्षकांच्या निदर्शनास आल्यावर त्याची पोलिसांनी दखल घेतल्यावर तिथे सगळा प्रकार चालू झाला. त्या प्रकाराबद्दल ही अत्यंत चुकीची आणि कायद्याने गुन्हेगारी प्रवृत्तीची गोष्ट आहे. त्याच्यावर ॲनिमल स्लॉटरी ॲक्ट आणि भारतीय न्यायसंहिता या दोन्हीच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आत्ता सुरू आहे. हा सकल हिंदू समाज आणि सगळे गोरक्षक आणि भारतीय नागरिक हे सगळे आज पोलीस स्थानकात एकत्र येऊन या सगळ्याचा जोरदार निषेध आपण सगळ्या हिंदू समाजाने केलेला आहे. त्याची प्रतिक्रिया किंवा त्याची दखल ही पोलिसांनी आत्ता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन दोन स्वतंत्र FIR दाखल केलेले आहेत. पहिला FIR म्हणजे जे काय गोवंश मिळालेला आहे त्या बाबतीत लॉटरी आणि अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. दुसरा म्हणजे तिथे त्या सगळ्या प्रक्षोभाच्या दरम्यान काही अहिंदू व्यक्तींनी किंवा अन्य व्यक्तींनी रिक्षाच्या माध्यमातून किंवा त्या रिक्षेतनं जाताना हे आपल्या हिंदू नागरिकांना शिवीगाळ केल्याचे कृत्य घडलंय, तर त्याबद्दलही एक स्वतंत्र तक्रार दाखल करून घेतली जाते. उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत याच्यात पुढे काय कार्यवाही केली हे पोलीस आपल्याला सांगणार आहेत आणि याच्यात गंभीर स्वरूपाची दखल घेऊन अशा गोष्टी पुढे घडू नयेत म्हणून कोर्टाच्या माध्यमातून किंवा आपल्या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून योग्य ती कार्यवाही केली जाणार आहे. FIR दाखल होत आहेत, त्यामुळे सगळ्या नागरिकांनी आपण एकत्र जमून केलेल्या सगळ्या गोष्टीचा पोलिसांनी गंभीररित्या दखल त्याची घेतलेली.
उद्या आज एक तासातच ते FIRची पूर्ण प्रक्रिया पूर्ण करून घेणार आहेत. त्याची कॉपी आपल्याला मिळेल आणि उद्या 12 वाजेपर्यंत ते आपल्याला कळवणार आहेत की काय त्याच्यापुढे कार्यवाही केली. आपल्या सकल हिंदू समाजाने आता सगळ्यांनी एकत्र येऊन ठरवलेलं आहे की पोलीस प्रशासन काय कार्यवाही करतं ते पाहण्यासाठी ते 12 वाजेपर्यंत इथे येणार.